You're watching Ahmednagar City Channel.
शेवगाव नगर परिषदेचे दुर्लक्ष. शेवगाव नगर परिषदचे वारंवार तक्रार करून देखील कर्मचारी लक्ष देत नसल्याचा वार्ड नंबर दहा मधील नागरिकांचा आरोप. वार्ड नंबर दहा मध्ये घाणीच्या समस्या मोठ्या प्रमाणात निर्माण झाल्या आहे. यावेळी नागरिकांनी वारंवार शेवगाव नगर परिषदच्या कर्मचाऱ्यांना तक्रार देऊन देखील कर्मचारी याकडे दुर्लक्ष केल्याचे नागरिकांमधून आरोप होत आहे. तरी देखील वार्ड नंबर तेरा मध्ये देखील घाणीचे साम्राज्यात दिसत आहे. श्यामनगर येथे नागरिक आपल्या समस्या आणि तक्रारी वारंवार देऊन देखील त्याच्यावरती नगर परिषद लक्ष देत नसल्याचा आरोप नागरिक करत आहे. तर या घाणीमुळे मोठ्या प्रमाणात आजार देखील होण्याची शक्यता नाकारता येत नाही. तरी देखील यावरती शेवगाव नगर परिषदच्या कर्मचाऱ्यांनी लवकरात लवकर लक्ष देऊन याच्यावरती लक्ष देण्याची गरज असल्यास सांगितलं जात आहे.
रामनगर अ, शहरामध्ये व- वार्ड क्रमांक दहामध्ये नगर परिषदचे कर्मचारी ना कधी लक्ष देतात ना त्यांना इतक्या बारे आपण तक्रार केली की आमची तर खूप समस्या आहे, आमचे लहान लहान मुलं या दोन तीन मुलं आमचे पडले गटरीमध्ये. आणि नगर परिषदेचे कर्मचारी व अधिकारी त्यांना सांगून सुद्धा आमचे कामं ते मार्गी लावित नाहीत. आम्ही वेळ वेळ त्या खूप दिवसांनी त्यांना सांगतो, आमचे कधीच ते कोणी कर्मचारी येत नाहीत, कुणीच येत नाहीत. पिण्याच्या ते आपल्या पिण्याच्या पाईपामध्ये ती गटर आहे और पिण्याच्या पाण्यामध्ये ती स्वतः मिक्स होऊन येऊ राहिली गटर, आणि सध्याला कुणी त्या लक्ष देत नाही, नगर परिषद लक्ष देत नाही, कोणी लक्ष देत नाही.
आम्हाला रस्ते करून द्यावा नीटनाटके. आम्हाला पाणी नाही, पंधरा पंधरा दिवस पाण्याला तरसं लागत आम्हाला. रस्ते नाही नीटनाटके, वाटा बघा आमच्या कसे झाले, आमचे लेकरं आजारी पडते.
नुसते मतदान घ्यायला येते, काम करीत नाही.
नुसते मतदान घ्यायला त्यांचं काम झालं का मग झालं ते बाड में आमच्या हमारा काम बनता भाडं करायचं आमचं, असे करते ते. त्यांचं काम असलं तर आमच्या दारात चकरा मारते, दारात उभं असते आमची चौकटीत.
मतदान घेतात, काम करीत नाही.
आणि त्यांचं काम निघलं का मग झालं, तुम्ही कुठं आम्ही कुठं.
शेवगाव
त्रास इथं परास दरवाजात असं घरात पाणी शिरायची बारी येते पावसामध्ये. असं तितके लोक पडले इथं, मेले सुद्धा काही माणसं. तर आरड नाही कशाची काही, फक्त मोठ मागायला येते आम्हाला मतदान द्या फक्त, नका आम्हाला काहीच नाही, आम्हाला कोणतीच सोय नाही आहे. लाईटीची लाईटीचं लाईट कधी आहे कधी नाही. फोन केला का त्या खांब्यावर लाईट नसते, त्या खांब्यावर लाईट नाही, इकडे खांबे नाही.
इचू काटे असतात रात्रीचे.
मरणाच्या ठेसा ठेसा लागून लागून लेकरं पडत आहे. पाणी पावर आहे कसं सगळं मच्छर लेकरं आमचे आजारी पडलेत. पंधरा पंधरा सोळा सोळा दिवस पाणी नाही. फोन केले का फोन उचलीत नाही, पाण्यावाले उचलीत नाही, कार्यकर्ता लोक काही करीत नाही.
गटर
पाय पडत येतात फक्त तेवढं आमच्या परत की आम्हाला वोट द्या म्हणून.
इलेक्शन आलं
गटर
त्यांचं काम
का?
करत नाही, काहीच करत नाही. किती दिवस झाले सांगतो आम्ही, आडू आडू परेशान झालो आम्ही. का का- हातावरचे माणसं आम्ही कुठून रोड नीट करणार? तेच त्याला काय म्हणा की तुम्ही मुरुम टाका, आम्ही कुठून मुरुम टाकणार? हा आम्ही का बरं कष्ट करून खातो तिथं?
तुम्ही डोकून बघत नाही आमच्या.
कोणी आमच्याकडे लक्ष देत नाही, काही देत नाही, फक्त तेवढं वोट घेऊन तर आमच्याकडे येतात.
आणि आम्ही चर्च आहे, आम्ही प्रार्थना करतो या ठिकाणी. बरेच वीस पंचवीस वर्ष झाले आम्ही इथं राहतो, पण इथं आम्ही या ठिकाणी आमची कोणी दखल घ्यायना. आम्ही पुढाऱ्याला सांगतो की हा हा म्हणतात, पण इथं काय कोणी आमची दखल घ्यायना. आतापर्यंत आमची कुणीच दखल घेतली नाही, कुणीच काळजी घेतली नाही. इथं रस्ते खराब झालेले, इथं पाण्याचं पाण्याचा प्रॉब्लेम, पंधरा पंधरा दिवस पाणी येत नाही.
गाडी बंद कर बोल. गाडी बंद कर बोल.
बंद कर म्हणा त्यांना गाडी.
पाणी येत नाही, पाणी रस्ते खराब झालेले आहे. आम्ही सगळ्या पुढे लोकांना सांगतो बिंगतो, पण कोणी आमची दखल घेत नाही, कोणी आमची काळजी घेत नाही. पण इथून पुढे आमची दखल घ्यावा, काळजी घ्यावा, ही आमची विनंती आहे. आमची ही आमची विनंती आहे.
ने हमारे पानी में जंतु होते, वैसे ही बच्चे हमारे छान के पानी पिलाते हैं हम, हमारे बच्चों को दुखना आता, हमारे रास्ता ऐसी पूरे गटर होते हैं, हमको नाले की सोई नहीं है। सिर्फ मतदान लेने को आते हैं, वोट देते हम और वो चले जाते हैं। तुम्हारा बड़े बड़े काम करेंगे, रास्ते का काम करेंगे, लाइटों का काम करेंगे। बच्चे का दुखना आता, हम हाथ पे के हमको क्या नौकरी नहीं बड़े बड़े, हम काम करते तो हम घर में खाते। फिर वैसे तो हम बच्चे को दवा खाने लेके जाना कि हमारा घर का देखना हमने। फिर वो हमें हमारे इतना बोलना है, हमको रोड पानी और लाइट की सोई करके दो।
बना के लेट देना और अपने ये रोड निकले तो गाड़ी भी नहीं आती, कुछ भी नहीं आती।
बूढ़े आदमी गिरते रास्ते से चलती टाइम।
ये जो जच्ची को आते बाया तो वो ऐसे तो उनको रोते घसते लेके जाना पड़ता दवाखाने में। यहाँ उनको जाने को जगह नहीं, उनको ले जाने को जगह नहीं, हमारे को कुछ नहीं, हम गरीब आदमी को बोलने नहीं आता, हमारे को कोई देखता नहीं इधर आके, हमने क्या करना उसको। तो हमारा रोड बना के देना, लेट देना और आप लोग को घर देना बना के बस।
हे आता आन्सर पाहिजे.
हे काय अशी गटर येत, आम्हाला रस्ते पाहिजे नाही तिथून, नाही तर आम्हाला पाणी पंधरा पंधरा दिवस येत नाही. अर्ज केला, दुनिया केली, कोणी दखल घेत नाही.
कोणी ओळखत नाही.
आम्ही गरीब लोक येत, एवढ्या एरिया सारे गरीब लोक येत.
नगर नगर परिषदेचे कर्मचारी येत नाहीत. श्यामनगर.
श्यामनगर.
आमचं रो इथं घरात पाणी शिरतं, रोड बी गटर बी नीट नाटके नाहीत. आणि मग काय करावं, कसं राहावं, इतके घाणीत आहे आम्ही. काहीच चव नाही, आमचा रोड बी काही सोयीस्कर केलं नाही.
सगळ्या गाड्या रोडला थांबत.
हा, सगळ्या रा म्हणजे गाड्या जात बी नाहीत, माणसाला चालता बी येत नाही.
नगर नगर परिषदचे नगर परिषदचे लोक लक्ष देत नाहीत.
हा, पाऊस काळात रस्ताच नाही राहत.
नगर परिषदचे लोक
सगळे लेकरं आमचे, सगळे किडे निघत आहेत, सगळे आतमध्ये पाणी येतं. आणि नगरपालिकेत काय दक्षिणा घेतेत? मग गटारी सगळं सगळी घरात शिरते. आमची सुविधा करायला पाहिजे सरकारने.
गटर सगळे तुंबलेले, लेकरं बाळ ते आता लिंबोण्याचा आजार झाला, दवाखान्यात बावीस हजार रुपये भरले. हे अशी तुंबलेले गटारी साफ करायला नगर परिषदवाले लोक येत नाहीत आमच्याकडं. रामनगरमध्ये दुर्लक्ष करतात आणि घाणीचं साम्राज्य पसरलं हे सगळं. आतमध्ये तळ साचतं, इथं सगळं गटार झाली, सगळी पाईपलाईन फुटली, सगळे वास अं, सगळ्यांना असे बेकार परिस्थिती झालेली रामनगरची. कोणी दखल घेत नाही. तरी आम्ही स्वतःचेच पैसे.
तर आम्हाला आमचं हे गटरीचं पाणी आहे ना वेळेवर जात नाही. जर पाऊस आल्याच्या नंतर माणसाला चालायला रस्ता राहत नाही. हे गटर पूर्ण तुंबलेले आहे. मग हे गटर काढायचं काम कर्मचाऱ्यांनी करायला
पिण्याच्या पाण्याची.
नगर परिषदचे कर्मचारी येत नाहीत.
पाहिजे का नाही पाहिजे? हे नगरपालिका नगर परिषदचं काम आहे. हे तुम्ही पूर्ण करून द्या.
नगर परिषद मधले कर्मचारी येत नाहीत.
प्रशासन प्र
आमचं आम्हाला आमचे लहान मुलं इकडे हिंडतात फिरतात, सगळ्या गोष्टी आम्हाला अडचणी आहेत. मग उद्या सकाळी पोरं शाळा जाताना पाऊस जर चालू असला, पोरं जर वाहून गेली गटरीमध्ये, तर मग आम्ही काय करणार?
प्रशासन दखल नाही घेत.
प्रतिनिधी Ayaz Shaikh, A T V news, Ahmednagar.
नॅशनल कंझ्युमर फेअरमध्ये भारतात सर्वात मोठा कंझ्युमर पार्क.
प्रथमच fish under water tunnel A C dome मध्ये जगातील सर्व समुद्रातील आणलेले सर्व प्रकारचे मासे, फिश बघण्यास विसरू नका. सोबतच मुंबई चौपाटीसारखे स्वादिष्ट व्यंजन, काश्मीर ते कन्याकुमारी पर्यंत सर्व वस्तूंची भरपूर खरेदी करा. चला तर मग सहपरिवार.
नॅशनल कंझ्युमर फेअरमध्ये Clara Bruce Girls High School, Station Road, Ahmednagar. वेळ दुपारी चार ते रात्री दहा वाजेपर्यंत.